नमस्कार. निरूपा रागाने सत्यावर हात उचलते तेव्हा लगेच जाऊन मीरा निरूपाचा हात धरते आणि म्हणते, परत अशी चूक करू नका, माझ्या नवऱ्यावर हात उचललात ना तर खबरदार, तोच हात हातात काढून देईन तुमच्या. यात माझ्या नवऱ्याची काही चूक नाही आहे आणि मी बाबांना पेन्शन मिळवून देईन. आणि पंकज बाबांचे पैसे घेऊन पळाला होता, तसे हे काही पैसे घेऊन पळाले नाही आहेत, उलट हे बाबांच्या बाजूने बोलत होते, लढत होते, हे बाबांसाठीच सगळं करत होते. तसं पंकजने केले नाही आहे. पंकजने बाबांना फसवून त्यांच्याकडून पैसे घेतले आणि मला सुद्धा त्याने फसवून तो पळून गेला आहे. तसं यांनी अजिबात केले नाही आहे, त्यामुळे यांची चुकी नाही आहे, हे चुकलेलेच नाही आहेत, त्यामुळे हे मार खाणार नाहीत. यांच्यावर हात उचलण्याचा आणि यांना दोषी ठरवण्याचा तुमचा काहीही संबंध नाही. तेव्हा पंकज पुढे येतो आणि म्हणतो, ए माझ्या आईला काही बोलायचं नाही हा, आणि माझ्या आईवर आवाज चढवणारी तू आहेस तरी कोण? आता सत्याला राग येतो आणि सत्या लगेच मीरावर आवाज चढवणाऱ्या पंकजला चांगलं चोप चोप चोपतो आणि म्हणतो, तुझी हिंमत कशी झाली माझ्या बायकोवर आवाज चढवायची? शांत बस, ती बरोबरच बोलते. अरे तुझ्यासारखा नाहीये मी, लग्नातून पळून गेलो, बापाला फसवून लबाडून त्याच्याकडून पैसे घेतले आणि पळून गेलो. बरं झालं एका मुलीने तुला फसवलं, तू त्याच लायकीचा आहे. मी बापाच्या बाजूने बोलतोय आणि मी पेन्शन बापाला मिळवून देणार म्हणजे देणार. तेव्हा निरूपा म्हणते, ए गपे, शांत बस, जास्त बोलू नकोस. तेव्हा सत्या म्हणतो, ए निरूपा तू आता शांत बस, तू काहीही बोलू नकोस. आता सत्याचा चढलेला आवाज बघून आता निरूपा सुद्धा घाबरते. तेव्हा सुधाकर म्हणतो, अरे शांत व्हा, कशाला भांडताय तुम्ही, बघू आता पुढची केस दिली आहे ना केसची तारीख, तेव्हा काहीतरी होईल, आपण पुरावे शोधूया, तुम्ही असे भांडू नका. तेव्हा लगेच देविका म्हणते, काय रे सत्या, तू माझ्या नवऱ्याला काय प्रत्येक वेळी दोषी ठरवतोस रे? तेव्हा सत्या म्हणतो, आता तूच बोलायची बाकी होतीस, आता थोबाड बंद ठेव आणि जा काम कर जा जरा. आणि तो मीराचा हात पकडतो आणि तिला रूममध्ये घेऊन येतो आणि म्हणतो, तू आता काही काम नाही करायचं. मीरा म्हणते, अहो आपल्या बाबांना पेन्शन मिळेल ना? सत्या म्हणतो, हो का नाही मिळणार, मिळणार, माझ्या बापाची बाजू सत्याची आहे तर ती मिळणारच पेन्शन. धूमकेतू आपल्याला ना आता पुरावे शोधले पाहिजेत. तेव्हा मीरा म्हणते, कुठे सापडणार आपल्याला पुरावे, कसे मिळवायचे आपण? असे सत्या आणि मीरा विचार करत असतात. तेव्हा दोघांच्याही डोक्यात एक प्लॅन येतो आणि दोघंही एकमेकांकडे बघतात. तर आता सत्या मीरा कसे पुरावे शोधणार आणि कशी पेन्शन मिळवणार ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.